नमस्कार. आज आपण एक विशेष मुलाखत घेऊन आलो आहोत आणि याचं महत्त्व आज वेगळंच आहे. आज पंचवीस नोव्हेंबर. श्रोते हो, पंचवीस नोव्हेंबर या दिवशी महिलांवर होणाऱ्या हिंसाचार याची जनजागृती करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिन पाळला जातोय. तर हाच दिवस का? तर यामागे एक महत्त्वाचं कारण आहे. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठमध्ये डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये तीन मिराबेल बहिणींची हत्या करण्यात आलेली. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन महिलांच्या बैठकीत कार्यकर्त्यांनी पंचवीस नोव्हेंबर हा दिवस जागरूकता पसरवण्यासाठी आणि महिलांवर होणाऱ्या हिंसाचाराचा सामना करण्यासाठी पाळण्याचा निर्णय घेतला आणि जो नंतर संयुक्त राष्ट्रांच्या ठरावाद्वारे स्वीकारण्यात आला. महिलांसंबंधात होणारे अत्याचार याविषयी जागरूकता पसरवण्यासाठी अनेक प्रकारचे कार्यक्रम, मोहीम राबवली जाते. तर याच अनुषंगानं आज आपण बातचीत करणार आहोत. आपल्या सोबत आहेत सांगली जिल्ह्यातील सरकारी वकील ॲडव्होकेट अदिती दडपे मॅडम. सर्वात आधी तुमचं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही वकिली हा व्यवसाय करत आहात, तर वकिलीमध्ये तुमचं कार्यक्षेत्र जे आहे ते फौजदारी स्वरूपाचं आहे की दिवाणी स्वरूपाचं?
फौजदारी स्वरूपाचं.
अच्छा, म्हणजे तुम्ही सरकारी वकील.
सरकारी वकील हे फौजदारी स्वरूपाचे प्रॅक्टिस करतात.
हां मॅडम, आत्ताच्या युगात महिला इंडिपेंडंट झालेल्या आहेत, महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. आज त्या स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करू शकतात. पण तरीही फक्त कौटुंबिकच नाही तर इतरही महिलांवर होणारे अत्याचार, हिंसाचारच्या घटना वाढत आहेत. तर याच अनुषंगानं आज आपण बातचीत करणार आहोत. महिलांवर होणारे अत्याचार किंवा त्यांच्यासोबत होणारा हिंसाचार याचं वर्गीकरण आपण करावं म्हटलं तर ते कसं करता येईल?
आता तर ह्याच्यामध्ये एकतर महिलांच्या जे ह्याच्यातले जे कायदे आहेत, महिलांच्या बरोबरचे जे कायदे आहेत, सॉरी, त्याचे कायदे आहेत, त्याच्यामध्ये जर म्हटलं तर आपलं जुना I P सीमध्ये चारशे अठ्ठ्याण्णव ए, आता सध्या नवीन कायदा आलेला आहे भारतीय न्याय संस्था, त्याच्यामध्ये जो सेक्शन आहे तो पंच्याऐंशी सेक्शन आहे.
हं. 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 बर.
त्याच्यामध्ये जर की नाही घरगुती जर ती महिला असेल, तिला जर किंवा नवऱ्याकडून किंवा सासू सासरे दीर जाऊ यांच्याकडून जर तिला त्रास होत असेल शारीरिक मानसिक, तर त्या ह्याच्यातले जे कायदे असतात ते आपल्याला चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजेच आत्ता बी एन एसचा पंच्याऐंशी हा कायदा एक आहे तिच्या बाजूने.
हं. अच्छा. अच्छा. बर.
आणि त्याच्यानंतर दुसरा जर म्हटला तर डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, कौटुंबिक हिंसाचार कायदा, त्याच्यामध्ये सुद्धा की नाही त्या ह्याच्यामध्ये त्या महिलेला की ती प्रोटेक्शन किंवा सुरक्षितता जी असती महिलांच्या ह्याच्यातली ती मागू शकते, ती कायद्याअंतर्गत ती मागू शकते.
बर. हं. हां. अच्छा, तर म्हणजे महिलांना सुरक्षेच्या दृष्टीनं हे कायदे अस्तित्वात आलेले आहेत.
कायदे महत्त्वाचे आहेत. हो,
म्हणजे आपण पूर्वी जे म्हणत होतो भारतीय दंडसंहिता अंतर्गत चारशे अठ्ठ्याण्णव ए होता, त्याचाच आता नवीन कायदा म्हणजेच भारतीय न्याय संहिता अंतर्गत पंच्याऐंशी आणि दुसरा म्हणजे जो डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, घरगुती हिंसाचार कायदा, यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला
चारशे अठ्ठ्याण्णव भारतीय न्याय संहिता नाही, त्याच्यामध्ये कोणताही बदल नाही आहे.
तर मॅडम सांगा, हे झाले घरगुती हिंसाचार, त्यांना सुरक्षेच्या दृष्टीनं हे कायदे झाले, पण असा काही कायदा आहे का की जेणेकरून किंवा एखादी समिती स्थापन केली आहे की ती बाबा एखाद्या कंपनीमध्ये एखादी लेडीज काम करते किंवा एखाद्या कार्यक्षेत्रात व्यवसायामध्ये ती आहे आणि तिला तिथं हिंसाचाराला ती बळी पडते, तर ती बळी पडू नये यासाठी एखादा कायदा अस्तित्वात आला आहे किंवा अशी एखादी समिती स्थापन केलेली आहे का?
हो. हो, त्याच्यामध्ये एक कायदा की नाही दोन हजार तेराला नवीन कायदा आलेला आहे, Protection of sexual harassment at workplace वुमनच्या ह्याच्यामध्ये आलेला आहे तो दोन हजार तेराला.
हां. हां. अच्छा.
तो का लागू झाला तर विशाखा म्हणून एक Vishakha versus state of Rajasthan ही एक केस की नाही एकोणीसशे सत्त्याण्णवला की नाही राजस्थानमध्ये एक लेडीज होती, ती सोशल वर्कर होती, समाजसेविका.
बर. हं. अच्छा.
आणि पूर्वी काय व्हायचं की राजस्थानमध्ये बालविवाह व्हायचे आणि ती जी महिला होती आणि ती जी महिला की नाही ह्या चाइल्ड मॅरेजच्या विरोधात होती, त्याच्यात ती विरोध करायची.
बर. बर.
मग तसंच एका ह्याच्यात की नाही एक वर्षाच्या मुलीचं लग्न तिथं त्यांनी लावत होते, तर त्यांनी तिला विरोध केला, तर तिथल्या त्यांच्या गावच्या की नाही लोकांनी त्या महिलेला की नाही त्या गावातून हकलून दिलं आणि तिची ती जी समाजसेवा करत होती त्या पदावरून सुद्धा तिला काढून टाकलं.
बापरे. बर. हं. हं.
आणि त्याच्यानंतर ती पुन्हा की नाही एका शेतात, तिथंच एका शेतात की नाही ती आणि तिच्या नवऱ्यासोबत ती काम करताना तिथं की नाही तिच्यावरती गँगरेप झाला. गँगरेप झाला काम करताना, गँगरेप झाल्यानंतर पुन्हा की नाही ती केस फाईल झाली कोर्टामध्ये, राजस्थानच्या कोर्टामध्ये फाईल झाली.
हं. हं.
तर कुठलाही पुरावा न आल्यामुळे ती केस सुटली.
हं.
म्हणजे एन जी ओ आले असतात, ते एन जी ओ आले पुढं आले, त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये एक रिट पिटिशन दाखल केलं विशाखा गाईडलाईन्स या नावाने.
हां. हं.
तिच्याविरुद्ध जो अन्याय झालेला आहे तिच्यासाठी न्याय मागितला. मग त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टनी गाईडलाईन्स म्हणून protection of woman sexual harassment at workplace दोन हजार तेरा हा कायदा अस्तित्वात केला.
हं.
ती जी महिला होती त्या केसलाच त्यांनी विशाखा गाईडलाईन्स असं ते सुप्रीम कोर्टानेच सांगितलं.
अच्छा.
त्या गाईडलाईन्स म्हणून त्यांनी तो ॲक्ट की लागू केला.
अच्छा, मग आता या गाईडलाईन्सच्या आधारे आपण जिथं महिला काम करतात तिथं या गाईडलाईन्सचा उपयोग होतो का?
हां, होतो. सध्या तरी आता आहेच चालू, त्याचा गाईडलाईन्स घेतातच. कारण का ज्या ठिकाणी महिला काम करतात, ज्या महिलांवरती अत्याचार होतो, खरोखर जो होतो तो की महिला की जास्त की लवकर पुढं येत नाही की बाबा त्याच्याविरुद्ध केस दाखल करावी किंवा कोर्टात जावं.
बरोबर.
तिला ज्यावेळी सहनच होत नाही त्यावेळी ती या ह्याच्यामुळं पुढे येते.
विशाखा समिती प्रत्येक कंपनीत, प्रत्येक कामाच्या ठिकाणी, वर्कप्लेसच्या ठिकाणी नेमण्यात यावी असा एक नियम देखील या अनुषंगानं हायकोर्टानं आपल्याला दिलेला आहे आणि प्रत्येक वर्कप्लेसमध्ये विशाखा समिती अवलंबली जाते.
वर्कप्लेसमध्ये होतो, अवलंबली जाते.
तर मग या विशाखा समितीमध्ये कोणाकोणाचा समावेश असतो?
त्याच्यामध्ये एक वकील म्हणजे ॲज अ लीगल ॲडवायझर आणि कंपनीमध्ये जो स्टाफ असतो त्याच्यामधला एक एखादा स्टाफ त्याच्यामध्ये अस लेडी स्टाफ असतो.
हं. हं. असतो. आणि विशाखा समिती ही जी राबवली जाते ही प्रत्येक कंपनीमध्ये कोणातर्फे राबवली जाते?
एच आर डिपार्टमेंटकडून. ओके.
आणि जर समजा एखाद्या कंपनीतल्या एखाद्या लेडीजवर हॅरेसमेंट झालीच इतकं असूनही, तर मग त्या व्यक्तीनं जर विशाखा समितीकडे तक्रार केली तर त्याची पुढं कारवाई कशी होते?
तर ह्याच्यामध्ये विशाखा समितीमध्ये एक व्हिक्टीम आणि ज्याच्याविरुद्ध कंप्लेंट आहे त्या व्यक्तीला अमोरासमोर बोलवून त्यांची दोघांची चौकशी केली जाते.
हं. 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 हं.
समजा जर त्या ठिकाणी काही C C T V footage ते असतील ते पण मागविले जातात आणि त्याप्रमाणे जर समजा जर गुन्हा सिद्ध म्हणजे त्याच्याविरुद्ध जर गुन्हा सिद्ध झाला तर मग ते कंप्लेंट दाखल करू शकतात आणि कोर्टामध्ये येऊ शकतात.
हं. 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 अच्छा. शेवटी आपल्याला न्यायालयातून दाद मागावी लागते आणि विशाखा समितीकडूनच ही न्यायालयात दाद मागितली जाते.
दाद मागे लागतेच, मागितली जाते.
तर हे झालं. आता आपण जिथं काम करतो त्या ठिकाणी जे आपल्याबरोबर गुन्हे घडतात किंवा एखाद्या महिलेसोबत अत्याचार होतात त्यांना सुरक्षेच्या दृष्टीनं ही विशाखा समिती पॅटर्न राबवला जातो.
हो.
पण आता मला सांगा की जे घरगुती हिंसाचार कायदा आहे, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, तर याबाबत आपण काय सांगाल?
आता डॉमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट हा जवळजवळ सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला हा लागू झालेला आहे.
बरं.
त्याच्यानंतर की नाही आता ही जी व्यक् व्हिक्टीम असते तिच्यावरती अन्याय झालेला असतो, एकतर ती चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजेच तो बी एन एसचा पंच्याऐंशी हा दाखल करू शकते आणि डोमेस्टिकमध्ये तिला प्रोटेक्शन मिळू शकतं.
हं. हं. बरोबर. बरं.
त्याच्यामध्ये
प्रोटेक्शन मिळतं म्हणजे नेमकं काय?
प्रोटेक्शन मिळतं म्हणजे त्याच्यामध्ये तिला इंटेरियम मेंटेनन्स मिळू शकतो. एकदा ती केस दाखल करू शकते.
बरं.
तिला जर जो काही त्रास होतो शारीरिक मानसिक त्याच्याविरुद्ध ती की नाही मॅजिस्ट्रेटसमोर म्हणजे एक केस दाखल करू शकते.
हं. हं.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिला इंट मेंटेनन्स असतो तो तिला मिळू शकतो.
हं.
त्याच्यामध्ये आली रेसिडन्स ऑर्डर आहे, तिला राहण्याची व्यवस्था केली जाते.
हं. हं.
त्याच्यानंतर प्रोटेक्शन दिलं जातं तिला, औषध पाण्याचा खर्च दिला जातो.
हं. हं.
जर समजा कस्टडी जर ऑर्डर असेल तरी मुलाची, तीसुद्धा तिला मिळू शकते.
हं. हं. हं.
आणखीन कॉम्पेन्सेशनसुद्धा तिला मिळू शकतं त्याच्यामध्ये.
बरं.
त्यामुळे हा कायदा की नाही महिलांसाठी खूप चांगला आहे आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे महिलांना सुरक्षा आहे ह्या कायद्यामध्ये.
अच्छा. या कायद्याअंतर्गत कोणकोणत्या महिला तक्रार करू शकतात?
हां, आता ह्यामध्ये एकतर लग्न झालेली जी व्यक्ती असते, मुलगी असते, ती करू शकते त्याच्यामध्ये.
हां. हं.
आणि ह्याच्यामध्ये जे कोण असतील सासू, बाबा, नणंद, ज्या कोण व्यक्ती आहेत लेडीज, त्या करू शकतात. आणि एक म्हणजे ह्याच्यामध्ये जर आई वडील असतील आणि जर त्यांचा मुलगा त्यांना जर त्रास देत असेल तर ते आई वडीलसुद्धा की नाही मुलाच्या विरुद्धात की नाही ही डॉमेस्टिकची केस दाखल करू शकतात.
हं. हं. म्हणजे आईसुद्धा मुलाविरोधात?
हो, करू शकते. आई वडीलसुद्धा की नाही करू शकतात ह्याच्यामध्ये.
बरं बरं. आता जर मुलीचं लग्न झालं नसेल, मुलगी घरीच राहत असेल, तर तीही करू शकते?
हां, ती सुद्धा करू शकते. तिला जर त्रास होत असेल तर ती पण करू शकते की बाबा मला असा असा त्रास होतो, त्यामुळे ती डोमेस्टिक केस दाखल करू शकते.
हां. हं. अच्छा. त्यामध्ये नेमका हिंसाचार जो होतो, घरगुती हिंसाचार केला जातो, तो नेमका म्हणजे कसा असतो?
हां, त्याचं ते तिला शारीरिक त्रास म्हणजे मारहाण करणे, मानसिक त्रास, तिला काम केल्यानंतर तिला टोमणे मारणे किंवा उपाशी ठेवणे, तिला खायला द्यायचं नाही किंवा एका खोलीत कोंडून ठेवणे, तिच्याकडनं कामं करून घेणे, त्रास द्यायचा, नको तसं बोलणे तिला माहेरच्या ह्याच्यावरून, हे अशा पद्धतीने शारीरिक, मानसिक आर्थिक त्रास देणे, अशा पद्धतीचे तिला त्रास देऊ शकतात ते.
हं. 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 हं, हं. अच्छा. हं, हं. आता हे झालं घरगुती हिंसाचार. सुरुवातीलाच बातचीत केली, तुम्ही मला सांगितलं की चारशे अठ्ठ्याण्णव ए जो आता बी एन एसमध्ये पंच्याऐंशी हा सेक्शन लागू करण्यात आला आहे, हा नेमका काय आहे?
बी एन एस पंच्याऐंशी. हां, आता ह्याच्यामध्ये सुद्धा जो चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजेच बी एन एसचा पा पंच्याऐंशी सेक्शन, ह्याच्यामध्ये सुद्धा शारीरिक मानसिक त्रास होऊ शकतो. आणि ह्याच्यातला मूळ उद्देश चारशे अठ्ठ्याण्णव एचा म्हणजे डिमांड असते.
बरं.
पैशाची डिमांड जर त्यांनी केलीच की बाबा मला तुझ्या माहेरच्या लोकांनी काहीच दिलेलं नाही आहे, आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे, गाडी घ्यायची आहे, तू तुझ्या माहेरच्या लोकांकडून पाच लाख रुपये घेऊन ये, दहा लाख रुपये घेऊन ये, जिथं डिमांड होती तिथंच हा चारशे अठ्ठ्याण्णव ए लागू होतो.
हं. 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 अच्छा.
डिमांड त्याच्यामध्ये महत्त्वाची असते, डिमांड होणं महत्त्वाची असते.
बरं.
मग ती त्यामुळं की नाही ती चारशे अठ्ठ्याण्णव खाली पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट दाखल करू शकते त्यांच्याविरुद्ध.
पण जर समजा आता हे झालं, आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे पैसे आण, किंवा आम्हाला सोनं घ्यायचं आहे पैसे आण, हे झालं.
हां
पण जर त्या मुलीला म्हणजे तिनं स्वतःच एखादी वस्तू घेण्यासाठी तिला जर प्रवृत्त केलं जात असेल, वस्तूच तिच्या माहेरून आणण्यासाठी तिला दबाव आणला जात असेल असं म्हटलं जातं, तर तेही चारशे अठ्ठ्याण्णव.
हां हां हो, तेही चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये ये येतच. त्याच्यामध्ये की नाही काय झालेलं, त्याच्यामध्ये डिमांड नसती ना, अशी स्पेसिफिक दिलेलं नाही आहे पैशाचीच डिमांड पाहिजे.
हां हां हां. बरं बरं.
कोणतीही तुम्ही वस्तू, पैसे जर तुम्ही डिमांड करत असाल तिच्याकडे तर ते चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये लागू होतं ते.
हं. अच्छा. म्हणजे घरगुती हिंसाचार कायद्याखाली महिला संरक्षण मागू शकतात आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए हा असा सेक्शन आहे जो आत्ता बी एन एसमध्ये सेक्शन पंच्याऐंशी आहे.
पंच्याऐंशी.
तर त्या सेक्शन पंच्याऐंशी अंतर्गत कोणकोणत्या महिला तक्रार करू शकतात?
आता ह्याच्यामध्ये जे लग्न झालेले असतात त्यांनाच क्रुएल्टी ह्याच्यामध्ये असते ना, त्रास झालेला असतो त्यांना.
त्यांना जास्त. हां हां हां. बरं.
ज्या लग्न झालेल्या असतात महिला त्याच की नाही ही केस दाखल करू शकतात.
अच्छा. मग यामध्ये दंडाची काय तरतूद आहे?
आता ह्याच्यामध्ये जर शिक्षेचं जर स्वरूप बघितलं तर ह्याच्यामध्ये तीन वर्षाची शिक्षा आहे आणि त्याच्यानंतर फाईन, दंडसुद्धा होऊ शकतो ह्याच्यामध्ये.
हां. बरं. अच्छा. कमीत कमी किती रुपये दंड आहे?
दंड तसा स्पेसिफिक तसा काही दिलेला नाही, फाईन दिलेली आहे, म्हणजे ते कोर्टाच्या ह्याच्यावरती आहे, डिपेंड त्याच्यावरती.
बरं बरं. अच्छा.
खरं जी पनिशमेंट दिलेली आहे, तिला त्रास झालेला आहे शारीरिक मानसिक, त्याप्रमाणे ते दंड ते करू शकतात.
हां. हे झालं चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये क्रुएल्टीवर. पण डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट अंतर्गत महिलांना सुरक्षा दिली जाते, महिलांना पोटगी स्वरूपात संरक्षण दिलं जातं. मग अशामध्ये महिलांच्या विरुद्ध ज्यांनी हिंसाचार केलेला आहे यांना शिक्षेची तरतूद डोमेस्टिकमध्ये आहे का?
शिक्षेची स्वरूप तशी नाही आहे त्याच्यामध्ये, दंडाचीच आहे.
दंडच आहे. अच्छा. आता हे झालं, पण विशाखा समिती आपण पॅटर्न आता सध्या बघतोय, तर हा पॅटर्न कुठं कुठं लागू केला जातो?
हां, ह्याच्यामध्ये मोठमोठ्या जे मेट्रो सिटीज असतात त्याच्यामध्ये आणि गव्हर्मेंट ऑफिसेस आणि जे मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्या असतात त्याच्यामध्ये हा लागू केला जातो. लहान मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यानंतर संस्था संघ जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आता कसं महिला भरपूर आता ती वर्किंगमध्ये बाहेर पडून काम करतायत, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा हा विशाखा समिती लागू करण्यात आलेलं आहे.
हं. हं. बाहेर पडून काम करतात. विशाखा. तर आत्ताच आपण ऐकलं की विशाखा समिती हे एका लेडीजच्या बरोबर जो गुन्हा घडला तर त्याच्या अनुषंगानं ही विशाखा समिती पॅटर्न राबवला गेला आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात हा पॅटर्न राबवला जातो.
हो, हो.
पण आता मला सांगा की आपल्या सध्या सांगली जिल्ह्यामध्ये तुम्ही आता सरकारी वकील आहात, तर गुन्हेगारीचं प्रमाण जे वाढलेलं आहे ते साधारण महिलांच्या विरोधात जास्त आहे का इतर गुन्ह्यांचं प्रमाण जास्त आहे?
हं. आता सध्या महिलांच्या विरोधातलं जे आहेत ते सध्या की नाही भरपूर की नाही गुन्हे वाढलेले आहेत त्याच्यामध्ये.
हां. बरं, म्हणजे असे को आपण कुठले म्हणू शकतो जास्त?
हां, हे चारशे अठ्ठ्याण्णव ए आहे, डॉमेस्टिक आहे, त्यामुळं आणि परत डिव्होर्स पिटिशन्स आहेत भरपूर.
हां. हं. बरं.
त्यामुळं की नाही फॅमिली कोर्टामध्ये जवळजवळ बघितलं तर भरपूर मॅटर्स आहेत आणि आता सध्या की बाकी गुन्ह्यापेक्षा की नाही हेच मॅटर्स भरपूर वाढत आहेत.
अच्छा, मग याला कारणीभूत आपण कुणाला म्हणू शकतो?
आता कारणीभूत आपण कसं एकाला असं ठरवू शकत नाही ना आपण.
हं, हं. एका हाताने
हां, एका हाताने कधी टाळी वाजत नाही, नाण्याच्या दोन बाजू असतात.
बरोबर आहे.
समजा जर सुनेचं जर चुकलं असेल तर सासरच्यांनी पण सांभाळून घ्यायला लागेल.
बरोबर आहे.
समजा यांचं जरी चुकलं, सासूनी जर काय बोललं तर ही सुनेनं पण सांभाळून घ्यायला पाहिजे.
अच्छा.
आता कसं होतंय माहिती आहे ह्याच्यामध्ये, तसं समजा जर एखाद्या महिलेला जर खूप त्रास होतोय, खरं ती म्हणते की आज आज ना उद्या चांगलं होईल, आपण कशाला बाहेर पडायचं, आपल्या घरची इज्जत आपण कशाला बाहेर न्यायची, कोर्टात कशाला न्यायचं.
हां. बरं. हां. अच्छा.
मग ती माहेरच्या लोकांनाही सांगत नाही किंवा बाहेरच्या लोकांनाही सांगत नाही ती. ती त्रास सहन करत राहते आणि ज्यावेळी तिच्या सहनशक्तीच्या जर बाहेरच जातो त्यावेळी ती कोर्टात येते.
हं. हं.
त्यामुळं की नाही घरच्यांनी सुद्धा की नाही एकमेकाला समजून घेणं महत्त्वाचं आहे.
अच्छा. म्हणजे आणि आणखी एक मला महत्त्वाचं विचारायचं होतं की आता आपण घरगुती हिंसाचार कायद्याचा जरा विचार करूयात. पूर्वी मुलींचं लग्न झाल्यानंतर माहेरच्या लोकांचा तिच्या संसारामध्ये अधिक कल नसायचा, त्यामुळंही कदाचित महिलांवर होणारे हिंसाचार वाढले आहेत असं आपण म्हणू शकतो.
हं. हां, ते पण आहे. आता जनरेशन गॅप म्हणतो आपण, सध्याची पिढी जी आहे त्याच्यामध्ये ते होऊ शकतं.
हां. हां.
ते थोडंसं की नाही मुलींनीसुद्धा बाबा लगेच माहेरी फोन करणे, असं झालं तसं झालं, तिने पण थोडं समजून घ्यायला पाहिजे.
अच्छा.
कारण का ती आपल्या आईवडिलांच्याकडून एका वेगळ्याच विश्वात आलेली असते आणि त्याच्यामध्ये की नाही त्यांच्या घरचं राहणीमान कसं आहे, तिथली लोकं कशी आहेत, त्यांचं खाणं पिणं कसं आहे, तिला अजून लगेच आल्या आल्या तरी काही कळत नाही, एक थोडे दिवस तरी जावं लागतात.
हां, हां. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे तिनं सुद्धा थोडं समजून घेऊन की नाही आपल्या आधी सासू सासऱ्यांचं मन जिंकणं गरजेचं आहे.
आता सध्या इंडिपेंडंट वुमन म्हणून आता जे आपल्या इकडं सध्या कल वाढतोय, पण आता सांगली जिल्ह्यातही आता हे प्रमाण थोडं वाढलेलं आहे. महिला आता बाहेर पडतायत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.
पायावर उभे राहतात.
तर मला असं म्हणायचं आहे की म्हणजे नवरा पण जसा इंडिपेंडंट असतो तशी बायकोही इंडिपेंडंट असते आणि मग नंतर जेव्हा एकमेकांचा संसार एकत्र चालू होतो, शक्यतो हे लव्ह मॅरेजमध्ये जास्त होतं.
जास्त होतं.
जेव्हा लग्न व्हायचं असतं तोपर्यंत ठीक असतं, पण
ठीक असतं. लग्न झाल्यानंतर ते पुन्हा हे होतं, चालू होतं.
हां, इकॉनॉमिकली जे त्यांचं एकमेकांचं जे बॉन्डिंग असतं की बाबा आर्थिकदृष्ट्या बायको जर पुरुषापेक्षा सबळ असेल तर तिथं कुठंतरी
तिथं थोडंफार क- येतच तिथं. समजा जर नवऱ्यापेक्षा जर बायकोला जर पॅकेज जास्त असेल, थोडंफार तिथं थोडं नवऱ्याच्या मनात सुद्धा येऊ शकतंच ना, आणि बायकोच्याही मनात येऊ शकतं की बाबा मी नवऱ्यापेक्षा जास्त कमवते, आणि नवऱ्यालाही वाटू शकतं की बाबा बायको माझ्यापेक्षा जास्त वाटू शकते.
हां बरोबर आहे. अच्छा. मग अशा वेळी
फक्त अशा वेळीच की नाही तेच समजून घेणं गरजेचं आहे की आप दोघांचाही संसार आहे, दोघांनाही आपल्याला नीट करायचं आहे आणि आपल्या ह्या ह्याच्यावरती आपल्या मुलांचं भवितव्य अवलंबून आहे.
हां. हां. हं. अवलंबून आहे.
त्यामुळे आपण दोघांनी कसं राहायचं ह्या दोघांनी मिळूनच ठरवायला लागतं. हा जो संसार आहे हा तुमच्या दोघांचा आहे आणि नंतर तुम्हाला जेव्हा जे मूल होईल तर तुम्ही त्याच्या भविष्याचा विचार तुम्ही दोघंच करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे मला पगार जास्त आहे, मला पगार कमी आहे, तिला पगार जास्त आहे असं होऊन चालणार नाही.
बरं.
त्यामुळे तुम्ही दोघंही कमावते आहेत ना, त्याचा उपयोग तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठीच होणार आहे. त्यामुळे तुम्ही दोघांनी मिळून समजून घेऊन आपला संसार त्यांनी नीट करावा.
मॅडम, आज आपण महिलांवर होणारा हिंसाचार विरोधी जागरूकता दिन म्हणून साजरा करत आहोत आणि हा आंतरराष्ट्रीय जागरूकता दिन आहे आणि याच अनुषंगाने आज आपण ही बातचीत करत आहोत. तर मला सांगा की वुमनवर जो व्हायलन्स होतो तो एका कंपनीमध्ये झाला, जो आपण विशाखा समिती म्हटलो, घरामधील झाला जो डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलो, पण अशाच पद्धतीनं कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये मुलींच्या विरुद्ध हॅरॅसमेंट केली जाते, तर मग यासाठी तक्रार कुठे करायची आणि कोणत्या कायद्याअंतर्गत करायची?
हं. हां, आता ह्याच्यामध्ये समजा जर एखाद्या कॉलेजमध्ये एका मुलीचा विनयभंग झाला तर आपण आपल्या I P C section तीनशे चोपन्न आहे, तो आता बी एन एसचा किनी चौऱ्याहत्तर आहे.
हं. हां. बरं.
त्याच्यामध्ये ती मुलगी किनी त्याच्या विरोधात किनी तो गुन्हा दाखल करू शकते पोलीस स्टेशनला आणि तिला त्याच्यामध्ये तिला मदत मिळू शकते पोलिसांची आणि ती त्या कायद्याअंतर्गत ती गुन्हा दाखल करू शकते त्यांच्याविरुद्ध.
बरं. अच्छा. आणि आता सध्या लहान मुलं असू देत किंवा मुली असू देत, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार हे शाळेमध्येही वाढलेलं आहे.
हं, लहान मुलांचे वाढलेले आहेत भरपूर.
तर मग यामध्ये तक्रार करताना नेमकं आई वडिलांनी करायची की त्या लहान मुलांनी करायला पाहिजे?
नाही, आता समजा जर एखादा मुलगा जर लहान असेल एकदमच, एक तीन वर्षाचा असेल किंवा चार वर्षाचा असेल आणि समजा त्यांनी सांगितलं आई-वडिलांना की माझ्यासोबत असं-असं झालेलं आहे, माझ्यासोबत असं-असं त्यांनी केलेलं.
हां. हां. हं.
आता चार वर्षाची मुलं आहेत म्हटलं तर थोडंफार कळू शकतंय की बाबा असं-असं मला केलेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामध्ये जी तक्रार द्यायची असते ती आई किंवा वडिलांनी द्यायची असते Police station.
हं. पोलीस स्टेशनला.
आणि समजा जर तो मुलगा जर सात वर्षापेक्षा मोठा असेल किंवा दहा वर्षाचा असेल तर पोलीस त्याच्याकडं की नाही सिव्हिल ड्रेसमध्ये त्याच्याकडं चौकशी करू शकतात, स्टेटमेंट त्याचं रेकॉर्ड करू शकतात. खरं जी तक्रार द्यायची असती ती आई किंवा वडिलांनी द्यायची.
आत्ताच तुम्ही सांगितलं की लहान मुलांवर अत्याचारासंदर्भात त्यांच्या पालकांची जबाबदारी आहे की तक्रार करणं आणि त्या स्वरूपात जो गुन्हा घडलाय तो गुन्हा उघडकीस आणणं.
हं.
हा गुन्हा लहान मुलांच्या बाबतीत घडू नये किंवा मुलांनाही याबाबत सजगता यावी की नेमकं बॅड टच काय, गुड टच काय, यासाठी कोणकोणत्या गोष्टी करणं आता सध्या गरजेचं आहे?
हां, आता सध्या कसं आहे माहिती आहे, आई-वडिलांनी आपल्या मुलांशी मन मोकळेपणानं बोलणं गरजेचं आहे.
बरं.
हे जे सेक्शुअल हॅरॅसमेंट त्यांना होत आहेत, बाबा काय असतं हे, आता तुम्हीच म्हटला की गुड टच टच आणि बॅड टच.
हं.
कसं आहे माहिती आहे, आता सध्या की नाही आई वडील दोघंही बाहेर असतात, सकाळचं जेवण कुणी एकत्र करू शकत नाही.
बरोबर आहे. बरोबर.
ह्यासाठी आपण संध्याकाळी सगळेजण एकत्र यायचे. समजा एका घरात जर आई वडील, एक मुलगा आणि मुलगी असे जर असतील तर त्या आई वडिलांनी आपल्या मुला मुलीला की नाही एकत्र घेऊन जेवायला बसणं गरजेचं आहे. आणि त्यावेळी की नाही बाबा आपल्या दिवसभरातल्या घटना काय काय झालेल्या आहेत ह्या सगळ्यांनी मिळून तिथे शेअर करायच्या.
हं.
आणि त्याच्यानंतर ह्या पण गोष्टी की नाही सांगायला पाहिजेत की बाबा ह्या या गोष्टी घ्या झाल्यानंतर काय होऊ शकतं, ह्या गोष्टी म्हणजे काय आहेत, म्हणजे जे म्हणतात ना सेक्शुअल जे आहे, तरच मुलांना कळेल की बाबा आपल्याबरोबर जर काही घडलंच की ह्या या गोष्टी की नाही आपल्यासोबत वाईट घडलेल्या आहेत त्या मी जाऊन कुणाला सांगणार.
हं. बरोबर आहे.
हो बाबा माझे आई वडील की नाही माझ्याशी नीट म्हणजे मनमोकळापणाने बोलतायत, ह्या गोष्टीसुद्धा की नाही बोलणं गरजेचं आहे, तरच ती तुमची मुलगा किंवा मुलगी तुमच्याशी येऊन बोलणार आहे ना.
बरं.
त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही की नाही मुलांना सांगणं गरजेचंच आहे.
अच्छा.
आता ह्याच्यामध्ये सुद्धा की नाही शाळेमध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये जे लहान वयोगटातले जी मुलं आहेत त्यांचं वेगळं, त्यांना वेगळं सांगितलं जातं.
हं.
त्याच्यानंतर पाचवी ते सातवी जे असतात त्यांच्यासाठी ते ते पोलीस जे असतात त्यांच्याकडनं ते लेक्चर्स की नाही ते अटेंड करून ते सांगू शकतात.
हे कोण सांगतं? हां. बरं बरं.
आणि ज्यावेळी की नाही मुली ज्यावेळी वयात येतात त्यावेळी त्यांच्याकडून जे टीचर स्टाफ असतो, लेडीज टीचर स्टाफ, एखादं लेक्चर घेऊन की नाही नुसतं मुलींसाठी सुद्धा की नाही हा लेक्चर त्यांनी घेत असतात.
हं. हं. हं, हं. असतात की बाबा वयात येताना नेमकी काळजी काय घ्यायची?
वयात येताना काय काळजी काय घ्यावी आणि पुढच्या दृष्टिकोनातून बाबा एकदा वयात मुलगी आल्यानंतर जे काही पुढचं जे असतं ते मुलींनी कसं राहावं, काय करावं हे सुद्धा त्याबाबत सांगितलं जातं.
अच्छा. अच्छा. म्हणजे आता पोलीस यंत्रणा देखील सजग झालेली आहे. पोलीस यंत्रणेकडूनही लेक्चर्स घेतले जातात.
हां, लेक्चर्स घेतलेले जातात. आणि पोलिसांनी सुद्धा एक छान चांगली मोहीम चालू केलेली आहे एकशे बाराची.
हां. बरं.
तुम्ही नुसतं जरी एकशे बारा जरी डायल केला, तुम्ही सांगायचं की बा मी इथं इथे आहे आणि मला इथं कुणी म्हणजे नाही आहे आणि मी रात्री इथं येऊन थांबलेली आहे आणि मला कुठलंही वाहन मिळत नाही आहे, तर ताबडतोब तुम्ही ज्या लोकेशनला आहे तिथं पोलीस येतात.
हां. हं.
पोलीस गाडीतून तुम्हाला की नाही पोलीस तुमच्या घरी सुरक्षितपणे सोडू शकतात.
आपल्या सांगली जिल्ह्यातही?
हो, सांगली जिल्ह्यात सुद्धा आहे.
अच्छा. हो हो हो.
समजा अपरात्री एखादी मुलगी आली रात्री दोन वाजता तीन वाजता, बाबा तिला रात्री आता कुठं एकटी आपण जायचं, रिक्षा नाही आहे किंवा कोणच नाही आहे तिला आणण्या, त्यासाठी की नाही एकशे बारा डायल करायचं.
हां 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 हां. बरोबर आहे.
एकशे बारा डायल केल्यानंतर ती गाडी येते, तुम्हाला जिथं पोचवायचं आहे त्यांच्यासोबत एक लेडीज असतेच पोलीस कॉन्स्टेबल, आणि तुम्हाला तुमच्या की नाही घरी नेऊन सोडू शकते.
अच्छा. हं. बरं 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 बरोबर.
समजा काही तुमच्यासोबत जर वाईट घडत असेल तर तुम्ही लगेच जर डायल केला एकशे बारा की असं असं माझ्या ठिकाणी असं असं मला होतंय, मला त्रास होतोय किंवा मला त्रास देत आहेत, तर त्या ठिकाणी सुद्धा पोलीस लगेच येऊ शकतात.
हां. हं, हं, हं. येऊ शकतं, येऊ शकतं. सध्या व्यसनाकडं जे आता तरुणाई वळत आहे, व्यसनाधीन होत आहे, यामध्ये मुलींचाही प्रमाण आता वाढायला लागलंय. याबाबत आपलं मत काय?
हां, आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे घरचे संस्कार चांगले पाहिजेत.
हं.
संस्कार चांगले असतील तर की नाही संगत चांगली पाहिजे.
बरोबर आहे.
त्या मुलांनी विचार केला पाहिजे की बाबा आपण कसं राहिलं पाहिजे, आपले संस्कार काय आहेत, काय वाईट आहे, काय चांगलं आहे, त्या मुलांच्यावरती डिपेंड आहे.
बरं.
आता मुलं कशी आता अठरा वर्षानंतर थोडी मॅच्युअर झालेली असतात,
बरोबर.
बरोबर आहे.
त्यामुळं की नाही मुलांनी हा विचार करावा, मुलींनी विचार करावा, आपल्या कुटुंबाचा विचार करावा, आपले संस्कार आठवावेत, त्याप्रमाणे आपण व्यवस्थित राहावं.
आणखी एक मुद्दा आहे आपल्याकडं आणि तो म्हणजे प्रेमविवाह. तर लव्ह मॅरेज अंतर्गत आपण वेगवेगळ्या धर्मामध्ये काही मुली लग्न करून घेतात, पण जोपर्यंत प्रेम असतं तोपर्यंत सगळं काही ठीक असतं, पण जेव्हा लग्नबंधनात अडकलं जातं तेव्हा मग वेगवेगळ्या काही गोष्टी उलगडून बाहेर यायला सुरू होतात.
हं. हं.
कारण तिचा धर्म वेगळा, या मुलाचा धर्म वेगळा असतो आणि या दोन्ही धर्मांना एकत्र येताना अडचणी येतात. मग यावेळी आपलं मत काय? तर मग त्यांनी काय समजून घेणं अपेक्षित आहे?
आता लव्ह मॅरेज म्हणजे आता अठरा वर्षानंतर मुलगी करू शकते, एकवीस वर्षानंतर हा मुलगा.
बरोबर.
आता दोघं जर मेजर असतील तर दोघांनी पण आपला विचार करावा, मुलींनी सुद्धा विचार करावा.
हं.
तो मुलगा अदर कास्टमधला आहे, त्याचा त्यांनी विचार करावा, तो कसा आहे, काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, ते बघूनच करावं. उगीच म्हणतात ना प्रेम आंधळं असतं, तसं करू नये.
हां. <laughs> नाही, पण जरी लग्न झालं तरी मुलांनाही त्या मुलीचा विचार करणं गरजेचं आहे.
<laughs> गरजेचं आहेच की दोघांनी पण विचार करणं गरजेचं आहे.
हां.
ती मुलगी कशी आहे, त्यानंतर तो मुलगा कसा आहे, मुलींनी बघावं की तो मुलगा खरोखर बाबा कमवता आहे का.
हं.
आपलं पूर्ण आयुष्य त्याच्यावरती डिपेंड आहे. एकदा लग्न केलं की नाही आपलं आयुष्य तरी चांगलं जायला पाहिजे, पुढचा विचार करायला पाहिजे.
हो हो.
त्याची कास्ट जर दुसरी असेल आणि हे सुद्धा जर लव्ह मॅरेज आपण म्हणतो ना, ते पण की नाही घरातल्या आई वडिलांना सांगून आपण व्यवस्थित करून घ्या.
हां. तुम्ही अतिशय सुंदर माहिती आम्हाला सांगितली. आता जाता जाता मला तुम्हाला एक विचारावंसं वाटतं की तुम्ही आत्ताची आपली जी तरुणाई पिढी आहे त्यामध्ये जास्त करून मुली, कारण बारावीचा जो पास होण्याचा दर आहे मुलांच्यापेक्षा मुलींचाच आहे, तर मग मुलींना आता सध्या शिक्षणाच्या दृष्टीनं, करिअरच्या दृष्टीनं तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
कल आहे तो तुमच्यापेक्षा मुलीच जास्त आहेत. हां, आता मी म्हणते मुलींना, मुली शिकतायत चांगली गोष्ट आहे. फक्त काय मुलींनी की नाही शिकावं चांगलं भरपूर, त्यांच्या पायावरती त्यांनी उभी राहावं. फक्त त्यांनी आपले जे संस्कार आपल्यावरती झालेले आहेत ते फक्त विसरू नयेत. ज्या मुली आहेत त्यांनी फक्त एक समजून घ्यावं की ज्या ज्या कष्टातून आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलेलं आहे त्या ह्याच्यातून त्यांनी समजून घ्यावं.
हं. हं.
आणि ज्या लग्न झालेली आहेत आणि जर समजा त्या मुलीला जर काही त्या घरात जर काही त्रास होत असेल, शारीरिक मानसिक त्रास होत असेल, तर तिने ह्या ज्या कायदे सांगितलेले आहेत त्या कायद्याचा उपयोग करून त्यांनी स्वतःला संरक्षण करून घ्यावं, कायद्याचा उपयोग करून घ्यावं.
हं. हं. करून घ्या.
सांगायचं की बी एन एसमध्ये की नाही सध्या नवीन तरतूद की नाही ॲड केलेली आहे, जी आपण एफ आय आर दाखल करतो ती एफ आय आर तुम्ही फोनवरून सुद्धा देऊ शकता.
हं.
आता पूर्वी कसं होतं, एफ आय आर देण्यासाठी की नाही आपल्याला पोलीस स्टेशनला जाण्याची गरज होती. तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्ही एखाद्या जवळच्या त्याच पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही फोन करून सांगायचं की मला असा असा त्रास होतोय आणि माझी ही कंप्लेंट आहे, आणि ती कंप्लेंट की नाही लिहून घेतात ती एफ आय आर, आणि जोपर्यंत तुम्ही सही करत नाही ती कंप्लेंट तुमची रजिस्टर होत नाही.
हं. बर बर बर.
फक्त तुम्ही फोनवरून देऊ शकता कंप्लेंट. ही नवीन तरतूद त्यांनी ह्यावेळी नवीन कायद्यामध्ये केलेली आहे सी आर पी सीमध्ये.
अच्छा. बर.
ओके.
भारतीय नागरी सुरक्षा संहिता म्हणून आहे, त्या कायद्यामध्ये की नाही सांगितलेलं आहे की एफ आय आर कशी लॉन्च करायची.
बरं.
त्याच्यामध्ये त्यांनी नवीन तरतूद दिलेली आहे. फोनवरून तुम्ही ती कंप्लेंट एफ I R देऊ शकता.
फार करू शकतो.
फक्त तीन दिवसाच्या आत तुम्ही फक्त पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्याच्यावरती सही करणे, तरच त्यावेळी तुमची कंप्लेंट ही रजिस्टर केली जाते.
हं. रजिस्टर केली जाते. त्यानंतर मग पोलिसांची कारवाई सुरू.
पोलीस मग त्यांना इन्व्हेस्टिगेशन मग पुन्हा चालू होतं त्यांचं.
अच्छा. निर्भया पथकाबद्दल आपण काय सांगाल?
आता निर्भया पथक म्हणजे कसं आहे, निर्भया पथक हे दिवसभर असतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये समजा एखाद्या ठिकाणी जर एखादी मुलं बाबा काहीतरी आगाऊपणा करत असतील, कॉलेजमध्ये बाबा काहीतरी स्मोकिंग करणे किंवा बाकी आणखीन काय करणे, मारपीट करणे, अशा ठिकाणी ते निर्भया पथक जातं आणि ते निर्भया पथक की नाही ते मुलांना तिथून घेऊन येतं आणि छोटा खटला असतो तो तो फक्त कोर्टामध्ये दाखल करायचा असतो आणि तो दाखल केल्यानंतर की नाही मग त्याच्यामध्ये मुलांनाही बोलवलं जातं, ते कोर्टासमोर काढलं जातं आणि त्याच्यानंतर कोर्ट की नाही त्यांना एक दंड क केला जातो.
हं. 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 बरं. हां. बरं. हं. हं. हं.
लहान मुलं जर असेल ते आपल्या इथं नसतात, ते ज्युवेनाईलला जातात.
Juvenile court.
हां, जे समजा अठरा वर्षाच्या जे पुढची मुलं असतात, कॉलेजमध्ये असतात, ते अठरा वर्षाच्या पुढचेच असतात. अशांना की नाही मग कोर्टामध्ये आणून त्यांना दंड करून त्यांना तिथून सोडून दिलं जातं.
अच्छा. कारण मुलीसुद्धा आता मुलींवर अत्याचार करतात, अशा काही घटना आपल्या समोर येतात.
करतायत करतायतच आहेत. हो, बरोबर आहे.
तर यासाठी सुद्धा हा कायदा आपल्याला अतिशय उपयोगी पडत आहे.
उपयोग आहे,
कायद्याच्या कसोटीत राहून आपण मुलींना संरक्षण मिळू शकतं.
मुलींना संरक्षण मिळू शकते.
खरंच मॅडम, तुमच्याशी आज बातचीत केल्यानंतर आम्हाला कळून आलं, घरी असो किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी असो, कॉलेजमध्ये असो, आर्थिक, मानसिक, शारीरिक हिंसाचाराला जर महिला बळी पडत असतील तर त्यांनी तिथं गप्प न बसता आपल्या या कायद्याचा उपयोग करून घेणं गरजेचं आहे. कायद्याच्या कसोटीत राहून महिलांना संरक्षण दिलं जातंय आणि महिलांनाच नाही तर मुलींनाही संरक्षण दिलं जातंय आणि याचा उपयोग सर्व महिलांनी आपल्या सुरक्षेसाठी करून घेणं क्रमप्राप्त ठरतंय. महिलांना कायद्याकडून संरक्षण आहे, महिलांना कायद्याकडून पाठिंबा आहे. फक्त महिलांनी आपल्या न्याय्य हक्कांसाठी लढणं गरजेचं आहे. आपल्या सांगली जिल्ह्याच्या सरकारी वकील ॲडव्होकेट अदिती दडपे मॅडम आज आपल्यासोबत आल्या होत्या. त्यांनी अतिशय सुंदर माहिती आज आपल्याला दिलेली आहे. आणि मॅडम, तुम्ही आज आमच्या स्टुडिओत आलात, छान माहिती आम्हाला सांगितलीत, मार्गदर्शन केलात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद तुमचे.